आता बारामतीतून थेट जाऊया जळगावमध्ये, गिरीश महाजन तिथे उपस्थित आहेत मतदानासाठी.
जळगावचे महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आपल्या सोबत आहे. कधी ते संकट मोचक यांचं हे नाव आहे की प्रत्येक संकट ठिकाणी हे धावून जातात. आता आपण बघूया एकूण या मतदानाचं काय काय हाल होणार याच्यामध्ये, काय कसं होणार तुम्हाला मतदान काय?
त्या ठिकाणी आपण आज बघतायत की सकाळपासून मोठा उत्साह मतदारांमध्ये आहे. मी आज माझ्या मतदारसंघात जामनेर मतदारसंघामध्ये शहरामध्ये मी सहकुटुंब, माझ्या दोन्ही मुली, पत्नी, आम्ही सर्वांनी चारींनी मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि एक मोठा उत्साह मतदारांमध्ये आहे. मी पुन्हा या ठिकाणी सांगेल की दोन जागा आज रावेर आणि जळगाव जिल्ह्याच्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या त्या ठिकाणी मतदान सुरू झालेलं आहे आणि 8 जागा उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आहेत. या आठीच्या आठी जागा भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, Bhajap या महायुतीच्या निवडून येतील.
एकंदरीत गेल्या काही दिवसापूर्वी अंबरनाथला जी काही घटना घडली त्यामध्ये या आपले जे जळगावच्या मतदारसंघातला उमेदवार काही फटका बसू शकतो का?
मी आपल्याला ते सांगतो की खूप मोठ्या मताधिक्याने या जागा निवडून येणार आहेत, त्यामुळे फटका वगैरे बसण्याचा कुठे काही काडी मात्र हे सगळे संबंध नाही.
एकंदरीत आपल्याला महाराष्ट्रात चित्र काय म्हणता येईल, एकूण आपल्या किती सीट येऊ शकतो, तुमचा काय अंदाज आहे तुमचा एकूण त्यामध्ये?
मी सांगितलं की मागच्या वेळेसारखीच परिस्थिती यावेळेला सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. एक चांगली सुप्त लाट या ठिकाणी पुन्हा राज्यामध्ये, देशामध्ये या ठिकाणी आहे. माननीय मोदींच्या हातामध्ये नेतृत्व देण्यासंदर्भामध्ये सर्व जनतेने आता ठरवलेलं आहे. त्यामुळे खूप मोठं मताधिक्य या राज्यामध्ये सुद्धा आणि चांगल्या जागा भाजप, सेना, RPI आमच्या मित्र पक्षांना या ठिकाणी मिळेल.
एकंदरीत आता जी झालेली निवडणूक आहे, येणाऱ्या पुढच्या रणनीती तुमचं काय प्लॅनिंग आहे आता?
<laughs> आजचं मतदान आज होऊ द्या आणि नंतर मग आपण पुढचं ठरवू विधानसभेचं काय काय.
एकूण आपले जळगाव शहराचे जे आपले जामनेरचे आमदार हो जलसंपदा मंत्री एवढं नाशिकचे पालकमंत्री आहात, यांनी एकूण आपली रणनीती ठरवली आहे. एकंदरीत या रणनीतीमध्ये त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपलं अच्युत हनुमानसारखे धावून गेलेलं, त्यांनी ते सर्व पूर्ण महाराष्ट्राचं त्यांचा इतका आत्मविश्वास आहे की ते पूर्ण जागा जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. जळगाव नली करणार आहे, TV9.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.